काल झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. आज अनेक ठिकाणचा पूर कमी झालाय, मात्र गोंदिया शहरातील सुर्याटोला भागात असलेला बांध तलाव पूर्ण भरल्याने पाणी ओव्हरफ्लो होत आहे. त्यामुळे रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले. त्याचप्रमाणे अनेक घरांत पाणी शिरले असून रस्त्यावर देखील पाणी जमा झाले आहे. लोकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील साहित्याचे नुकसान झाले. याचा आढावा घेतलाय आमचे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी यांनी.
ह्या दो दोन दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे या सुर्याटोला वार्डामधील एरियामधील जे लोकांच्या घरामध्ये स- आतमध्ये शिरलेलं पाणी आहे आणि किचनपर्यंत पाणी शिरलेलं असल्यामुळे लोकांना फार त्रास आणि सामानाचं अस्तव्यस्त झालेलं आहे. त्यामुळे सरकारचे ल- जे लक्ष या वार्डामध्ये नसल्यामुळे हे सर्व अतिवृष्टीचे परिणाम लोकांना भोगात भोगावे लागून राहिले आहेत. आणि लोकांच्या घरी काही लोकांना इथं गणपती, सार्वजनिक गणपती असल्यामुळे गणपतीच्या पेंडॉलमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि परिस्थिती एवढी गंभीर आहे का लहान मुलाबाळांना फिरण्या जाण्या येण्या खूपच त्रास होत आहे. तरी शासनाचे याकडे दुर्लक्ष असल्यामुळे माझी एकच विनंती आहे का या ज्या परिस्थितीचा सामना करण्याकरता शासनाने लक्ष द्यावे.
कालपासनं भरपूर पाऊस आला आहे, तरी इतकाही पाऊस नसला तरी आमचे पूर्ण घरं डुबले आहेत. आजूबाजूचा परिसर पूर्ण पाण्यामध्ये डुबला आहे, तरी प्रशासनाने कोणतीही दखल आणि कोणीही बघायला आलं नाही आहे. ही याची दखल घ्यावी. आणि पाण्याचा निसर्ग आणि दोन तीन दिवस अलर्ट पण केला आहे, तरी अधिकाऱ्यांनी इथे बघायला यावं, तपासणी करावी आणि काय दखल घ्यायची आहे हे पण करावं. या पावसामुळे रोगराई, तब्येती पण बिघडू शकतात आणि प्रशासनाने इथे तातक तातडीची दखल घ्यावी ही विनंती आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.